आज तारीख आहे 9 डिसेंबर. काय बाजारभाव मिळाला?
आज आम्ही 550 ते 600 पर्यंत गावठी माल घेतला आहे.
कुठे माल विकायला नेता?
आम्ही चंद्रपूर.
चंद्रपूरला.
चंद्रपूर.
किती वर्ष टोमॅटोचा व्यवसाय करता?
मला झालंय, मी 2017 पासून चालू आहे.
नारायणगावच्या मार्केटला किती वर्ष येता?
म्हणजे माझ्या मामाचा बिझनेस आहेत, मामा आले आहेत आणि यावर्षी मी पहिल्यांदा आलो आहे.
काय तुमचा काय अनुभव आहे?
अनुभव म्हणजे आतापर्यंत जे आजचा बाजार आहे तो कमी आहे, बाकी आतापर्यंत आम्ही थोडा माल घेतला आहे आजच्या बाजारात.
आता कधी कधी शेतकरी असं म्हणतायत की माल ठरवताना एक भाव सांगतो आणि खरेदी वेगळ्या दराने खरेदी करतो, हे काय खरं आहे का काय नक्की? म्हणजे बाजारभाव ठरवायचा समजा 500 रुपयांनी, माल खाली करायला आणला की नाही माल खराब आहे द्या 350, ही फसवणूक का होते?
अशी काही फसवणूक होत नाहीये, कारण मी स्वतः घेत आहे. कारण कसा कोणता कोणता माल थोडा बहुत किडेला राहील, त्यांनी काय दाखवतात, एक आम्ही तिथून गाडीमधून 80 कॅरेटची गाडी, त्याच्यामधून आपण 1 कॅरेट बघतोय आणि बाकी 69 कॅरेट आपण असे उतरवतोय. मग त्याच्यामध्ये काही 10 कॅरेट 5 कॅरेट त्याच्यामध्ये किडला माल सडला माल असं टिपका टापका असा माल येतोय. मग आपण बस तेच कॅरेटा 5-10 कॅरेटा वापिस करतोय.
शेतकऱ्यांची फसवणूक होत नाही ना?
नाही नाही, त्याच्यामध्ये काही शेतकऱ्याची फसवणूक होत नाही.
तुम्ही 22 किलोचं क्रेट घेता, तुम्ही 27 किलोचं विकता, तुम्ही त्याला कागद वगैरे लावता, या शेतकऱ्याच्या मालाचे पैसे तुम्ही तिकडे जास्त करता, तुमचे जास्त पैसे होणं साहजिक आहे.
बरोबर. विकतोय. बरोबर.
शेवटी तुमचे कष्ट आहे, दूर मार्केटला नेता, काय कसं जुळतं हे सगळं?
आता आम्ही तेवढं 24 किलो 27 किलो माल भरतोय, तर आम्हाला ते कॅरेट 600च्या कॅरेट आम्हाला 700-800 पर्यंत जात आहे. मग आम्ही त्याच्यावर थोडंसं आपलं ट्रान्सपोर्ट हमाली खर्च लावून आम्ही मग थोडं बहुत कमी.
काय मार्जिन 50% राहतं का जास्त राहतं?
50% तर नाही बोलता येईल, 30-40% खूप झाले.
30-40% नफा होतो.
हा, खूप झाले.
बाकी लेबरचा खर्च आहे, वाहतुकीचा खर्च आहे, हे सगळं कव्हर करावं लागतं.
कव्हर करावं लागतं त्याच्यामध्ये.
शेतकरी बांधवांना, व्यापाऱ्यांना दोन पैसे मिळतात, पण त्याच्या पाठीमागे त्यांचे पण खूप कष्ट आहेत. कागद लावणे, जास्तच 27 किलो भरणं, वाहतुकीचा खर्च आहे, कधी कधी गाडी पलटी होते, तिकडच्या व्यापाऱ्यांनी पैसे दिले नाही तर शेतकऱ्यांची वाटतं की व्यापाऱ्याला जास्त पैसे मिळतात, पण तशी वस्तुस्थिती नसते. शेतकरी सुद्धा खूप रिस्कवर काम करत असतो. आता हा युवक नवीन आहे, हा म्हणतो 30-40% नफा होतो, परंतु असा होत नसावा असा आपला अंदाज आहे. आपण व्यापाऱ्याची बाजू घेत नाही, शेतकऱ्यांचे पैसे अधिकचे व्हावेत अशीच आपली नेहमी अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 9 तारखेला थोडेसे बाजारभाव कमी झाले आहेत. साधारण 500, 550, 600 रुपयापर्यंतचे बाजारभाव आहेत. बाजारभाव कमी कशामुळे झाले? आपल्यासोबत घोलप साहेब आहेत. यांचं काम असं आहे, एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, अतिशय प्रामाणिक आहे, जे बोलतात त्याप्रमाणे घेतात. शेतकऱ्याच्या टोमॅटोचे 4 पैसे अधिकचे कसे होतील असा त्यांचा प्रयत्न आहे. घोलप साहेब, काय परिस्थिती आहे आज, बाजारभाव काय आहेत?
आज रोजच्यापेक्षा 100-150 रुपये बाजारभाव कमी झाले. साऊ जे काल 700 750 रुपये विकत होतं ते 525 550, 600, 400 450 असे विकले. हायब्रिडचे रेट पण 400पासून 500 550, मॉलचे माल 600 रुपयापर्यंत होते.
आता जे संकरित टोमॅटो आहेत साधारण कुठल्या कुठल्या व्हरायटीचे येत आहेत आणि त्याची आवक कशी आहे?
आता विरांगचे माल वाढत जातील. आता जो पिरियड चालू होतोय तो विरांग टोमॅटोचा आहे. देशी टोमॅटोची जवळपास 60% आवक आहे आता आणि हायब्रिडमध्ये आता विरांग थोडंसं वाढत चालले, आर्यमान कमी होत चालले. आर्यमान अजून 8-10 दिवसात पूर्ण संपून जाईल. मग विरांग आणि साहू या दोन व्हरायट्या राहतील.
आता सध्या शेतकरी बांधवांनी हिवाळा आहे, कशा प्रकारची काळजी घ्यावी की जेणेकरून माल चांगला येईल?
आता सध्या काय आहे, रासायनिक खतं, औषधं, हवामान याचा अंदाज घेऊन जर शेती केली तर चांगल्या प्रकारचं <clears throat> गणित त्यांना मिळू शकतं. त्याच्यानंतर आता जी बाजारची मागणी ती इथून पुढे पण 35-40% साऊ आणि 60% हायब्रिड अशी राहू शकते.
शेतकरी बांधवांनो, सध्या हिवाळा आहे, टोमॅटो पिकाची काळजी घ्या. टोमॅटो पिकाची काळजी घेत असताना एक चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला बाजारभाव देखील सध्या चांगला आहे, साधारण 600 650 पर्यंत 600 पर्यंतचा आहे. हा बाजारभाव अधिकचा मिळायला हवा. आपल्यासोबत जर इतर दोन व्यापारी आहेत, जरा दोघांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ही सगळी मंडळी मार्केटमध्ये नेहमी असतात, शेतकऱ्याचे पैसे करून देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. दादा, आज 9 तारीख आहे, असं आवक किती झाली आणि हायेस्ट माल काय भाव गेला?
आवक थोडी आज बरी होती मालाची. बाहेरचा माल थोडा जास्त आला होता आज. जसं बीड वगैरे पट्टेचा माल आहे ना, एक 7-8-10 गाड्या जास्त आले होते आणि पुढं मार्केटला उठाव कमी असल्यामुळं आज थोडे बाजार नंतर थोडे रिवर्स झाले.
सकाळी काय भाव गेले, नंतर काय भाव गेले?
सकाळी जे मॉलचे माल होते ते आम्ही 650 रुपये हायब्रिड आणि साऊचा पण 6.25 6.5 रुपयांनी घेतले. नंतर तेच माल 550 रुपये, काही 500नी गेलेत. पण माल थांबला होता, त्याच्यामुळे गिरायक नसल्यामुळं थोडा बाजार 5-50 रुपयांनी शेतकऱ्याला फटका बसला.
आता ज्या इतर व्हरायटी आहेत म्हणजे मेघदूत आहे, आर्यमान आहे, अथर्व आहे किंवा 108 आहे, यांचे बाजारभाव कमी कशामुळे?
आता डिमांड आणि सप्लाय हे दोन्ही खेळ असं असतो. आवक किती असते आणि पुढचं गिरायकचे काय डिमांड आहे.
आणि साऊला बाजारभाव जास्त आणि संकरितला कमी कशामुळे?
आता साऊचं कसं असतं, बाहेर लोडिंगला साऊ जास्त चालतोय. आता विदर्भाचे कसं आहे, मार्केटमध्ये एक चंद्रपूरचा एरिया आहे किंवा नागपूर आहे, इकडं 2-3 गाड्या लोडिंग होते, त्याला हायब्रिड नाही लागत, संक्रमण नाही लागत, ते साऊ घेतात. पहिलं प्राधान्य त्यांचं साऊचं असतं, त्याच्यामुळे साऊला थोडा बाजार 5-50 रुपयांनी वधारेल.
आता हे बाजार हेच राहतील, कमी होतील का काय होईल?
आता काय झालंय सर, बाहेरच्या राज्यात आहे ना सर्व ठिकाणी माल चालू आलाय, पण एवढा फ्लेशमध्ये माल नाही बाहेर पाहिलं तर, म्हणजे पोट भरत नाही. त्या हिशोबाने काय होतं, आवकवर डिपेंड मोठं आहे. आता एमपीत काय होतं, 2-4 दिवस आधी आहे ना 400 आणि 500 रुपयात माल तिथं लोकल होते. आज तिथं माल कमी आल्यामुळं तिथं 700-800 रुपये बाजार झाले. आपल्याकडे माल कमी कमी येत होता तर बाजार 2 दिवस 3 दिवस बरे होते. आज माल जास्त आल्यामुळं बाजार थोडे आपल्याकडे 5-50 रुपये कमी झाले आणि त्याचे लोडिंगवाले निघून गेले आपल्या इकडून. म्हणजे जे बाहेर लोडिंग करत होते ना त्यांच्या इकडे लोकल भेटायला लागलं, आपल्या इकडून आता लोडिंग कमी झालं. म्हणजे
तर शेतकरी अशी पण चर्चा करतात की सकाळी माल आल्यावर व्यापारी फक्त फिरून जातात, बाजारभावाची एक साखळी करतात, मग ठरवून बाजारभाव घेतात आणि बाजारभाव त्याच्यामुळे पडतो. त्यातलं वास्तव काय आणि अवास्तव काय?
असं काय नाही, साखळी करली असती तर सर आता व्यापारी पण सोन्याचे पत्रे लावले असते. आणि शेतकरी पण काय होतं, सकाळी आता मी दोन गाड्या साऊचे 725 रुपयांनी मागितले. आजही मला थोडा ऑर्डर जास्त होता साऊचे, मी 711ने एक गाडी 725ने, ते आता शेतकरी 900 रुपये सांगितले आपल्याला. मग नंतर मला माल तोच माल 650 रुपयांनी भेटला, मी त्यांना कसं काय घेत आहे? आता शेतकरीची चूक नाही आहे, कारण कालपर्यंत तेच माल 750 800 गेले. त्यांचं काम आहे, त्यांनी सांगितलं 900 रुपये, पण आपल्याला थोडी आवक जास्त दिसते ना.
नंतर तो भाव माल काय भाव गेला मग?
ते त्यांनी काय भाव दिला हे नाही सांगता यायचं, कारण नाही कमी झाले ना.
बाजार कमी झाले असेल का वाढले असतील?
काही काही शेतकरी काय होतं, आता कोणी लावूनच धरतात. आता माझ्याकडे बारामती 2-3 गाड्या येतात, त्यांना आधी आम्ही हायब्रिडचे 650 रुपये आधी 3 गाड्या घेतले, तिन्हीचे तिन्ही गाड्या आम्ही एकच रेट लावले, त्याला 650 रुपये लावले. हायब्रिड हा माल मॉलचा असतो त्यांचा, त्यांना आम्ही सांगितलंय तशी परतवारी ते चांगली करून आणतात बिचारे.
माल चांगला असेल.
त्यांची म्हणजे आपण जसं सांगितलं तसं माला निवड करीत आहेत, त्याच्यात आम्हाला 2 पैसे पुढं घडत आहेत.
तर हिवाळा आहे, शेतकरी बांधवांनी कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे आणि मालावर काय काय परिणाम होतो, पिकावर काय परिणाम होतो?
आता मालावर काय आता नैसर्गिक आहे, टेम्परेचरवर मार बसणारच आहे. शेवटी शेतकरी काय तो प्रतवारी जशी जेवढी चांगली केली. आता आमचे जे तुम्हाला तसं मागे सांगितलं मी का आमचे बारामतीचे शेतकरी आहे, ते आमचे 4 प्रतवारी करून येतात. म्हणजे लाल माल वेगळा आणतात, त्याच्यातला मीडियम वेगळा आणतात, आणि मॉलची एक साईज जी लागते 45 mm प्लस ती वेगळी आणते. मग त्याच्यावर आम्हाला त्यांना 5-50 रुपये वदर दिला तर आम्हाला जो रिटर्न माल येतो, जसं आम्ही बाहेरच्या शेतकऱ्यांचा माल घेतला तर आम्हाला खेड मागू 2-3 किलो रिटर्न येतो, त्यांचा माल घेतला तर आम्हाला अर्धा किलोच रिटर्न येतो. पण आमचे जे 5-50 रुपये त्यांना आम्ही देतो, मग ते निवड चांगली करून आणते.
शेतकरी बांधवांनो, सध्या हिवाळा आहे. हिवाळा असल्यामुळे टोमॅटोचा जो सध्याचा परिस्थिती आहे, ही हिवाळ्यामुळे माल जरा गजरा येतो, लवकर पक्व होत नाही, त्याचा फटका निश्चित शेतकरी बांधवांना बसत असतो. मालाची जर निवड करून आणली आणि निवड केलेल्या मालाला बाजारभाव या ठिकाणी निश्चित चांगला मिळतो. या ठिकाणचे व्यापारी, शेतकरी, आडतदार, संचालक मंडळ, सभापती संजय काळे यांचं काम चांगलं राहिल्यामुळे या ठिकाणच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळतोय. आता ज्यावेळेस व्यापारी शेतकऱ्याकडनं माल घेत आहेत तेव्हा ते 22 किलोचं क्रेट असतं आणि नंतर शेतकरी ते 27 किलोचं क्रेट करतात, म्हणजे 25 किलो टोमॅटो असतात, त्याला कागद लावतात आणि मग 27 किलोची विक्री होते. त्याचे पैसे देखील चांगले होत आहेत. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड करून आणली तर तुमच्या टोमॅटोचे पैसे हमखास होऊ शकतात. काळजी घ्या, सतर्क राहा. बाजारभाव कमी जास्त होत राहतात. सध्या जो बाजारभाव मिळतोय तो सुद्धा कमी नाही, बरा आहे. शेवटी जे आहे ते वास्तव आहे. काळजी घ्या, सतर्क राहा, माल निवडून आणा. व्यापारी बांधवांनो, तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांची काळजी घ्या. शेतकऱ्यांचे चार पैसे अधिकचे कसे मिळतील याचं सुद्धा नियोजन करा. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 9 डिसेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक साधारण 4 ते 5 हजार क्रेटची झाली. बाजारभाव थोडेसे कमी झालेले आहेत. आपण पाहतोय अतिशय चांगल्या प्रतीचा माल आहे, परंतु बाजारभाव कमी होत आहेत. नाशिवंत माल आहे, त्याच्यामुळे त्याचा परिणाम बाजारभाव निश्चित होतोय. प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला आहे हे आपण व्यापाऱ्यांशी सुद्धा बोलणार आहे, परंतु थंडी असल्यामुळे बाजारभाव त्याचा परिणाम जाणवतोय. शेतकरी बांधवांनो, मालाची चांगली निवड करून आणा. चांगल्या प्रतीच्या मालाला बाजारभाव देखील चांगला मिळतोय. आता साधारण एक 500 ते 600 रुपयाचा बाजारभाव आज मिळाला आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये 500-600 रुपये हा सुद्धा बाजारभाव कमी नाही आहे. आता आपल्यासोबत जरा व्यापारी बांधव आहेत, आपण जरा त्यांच्याशी पण बोलणार आहोत. आता बघा, हा जो माल आहे हा माल अतिशय चांगला आहे. हे टोमॅटो आहेत साऊ. साऊ टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला आहे आपण जाणून घेऊया. हो नमस्कार. आज 9 डिसेंबर 2025 टोमॅटोची आवक साधारण किती झाली आणि बाजारभाव काय मिळाला?
आवक आहे 5-6 हजार कॅरेटची आवक आहे सध्या. बाजार होते माल पाहून 300 5 500 600.
साऊ टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला? जास्तीत जास्त 600 रुपये.
600 रुपये.
गावठी टोमॅटोला बाजारभाव?
हे शावलाच गावठी म्हणतात.
हा ठीक आहे ना, ते कळलं. जे संकरित आहेत, जे मेघदूत आहे, आर्यमान आहे, 108 आहे,
संकट ते 500 रुपयापर्यंत.
500 रुपयापर्यंत. आताच नवीन काय एखादी व्हरायटी?
नाही, सध्या हेच चालू 3-4 वाटा शाहू, मेघदूत, आर्यमान.
बाजारभाव काय वाढतील?
बाजार सध्या स्थिर अशीच चालते.
स्थिर राहतील. सध्या माल कुठला येतो?
माल आता लोकल माल थोडे, बाकी मग मग लांबून तसे माल नारायणगाव आपले मार्केट चांगलं असल्यामुळे लय लांबून सातारा, सांगली, बीड, नगर, इकडे खाली संगमनेरपर्यंत सगळे माल येतात नारायणगावला.
शेतकरी बांधवांनो, नारायणगावची टोमॅटो मार्केट ही अतिशय चांगली असल्यामुळे, इथले व्यवहार चांगले असल्यामुळे, व्यापारी, शेतकरी, बाजार समितीचे सभापती संजयराव काळे किंवा त्यांचं संचालक मंडळ यांचं नियोजन चांगलं असल्यामुळे टोमॅटोला बाजारभाव चांगले मिळतात आणि प्रामुख्याने पैसे वेळेवर मिळत आहेत. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा, चांगला माल घेऊन या. चांगल्या मालाचे या ठिकाणी पैसे निश्चित होतील. दूरवरनं येत आहे, वाहन सावकाश चालवा. सध्या बिबट्याचा उपद्रव आहे, सकाळी थंडी खूप आहे. स्वतःची काळजी घ्या. स्वतः सेफ राहिले तर काही करू शकता. आज 9 तारखेला बाजारभाव गावठी टोमॅटोला 600 650 पर्यंत आहे आणि जे संकरित व्हरायटी आहे त्याला 400 ते 550 रुपयाचा बाजारभाव आहे. हा बाजारभाव अधिकचा वाढेल आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया. व्यापारी बांधवांना आपली विनंती आहे, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, त्यांच्या मालाचे अधिकचे पैसे मिळवून द्या, अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.